आयला आमदाराची नेत्याची मंत्री सभा असल्यावर पैसे देऊ देऊ गाड्या ते तरी पब्लिक जमा तरी
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील आज यांची भव्य दिव्य या ठिकाणी शांतता रॅली बीडमध्ये आणि बीड नगरीत आज होणार आहे. तरी आपण बघू शकता, हा गेवराई या ठिकाणचा टोलनाका आहे आणि या ठिकाणी आता प्रचंड गर्दी आणि मराठा बांधवांना या ठिकाणी नाश्ता, चहा, पाणी याची सोय मुस्लिम बांधवांनी केली आहे.
जा घरी कुठं जा.
तरी आपण हा रोड बघू शकता, राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गाने आता नजीकच 18 ते अशा किलोमीटरवरती आता बीड शहर आलेलं आहे. तर आपण भव्य दिव्य गर्दी बघू शकता आणि मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा धाराशिव या शहरातून या ठिकाणी बीडकडे येत आहे आणि आपण ही गर्दी आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलवरती बघू शकता आणि आज लाईव्ह प्रक्षेपण आपण सुद्धा आपल्या चॅनलवरती बघू शकता.
बिसलेरी बॉक्स कोण आहे का?
मित्रांनो, जनजागृती रॅली चलो बीड चलो बीड हे या ठिकाणी आपण
2 मिनिटं.
चलो बीड चलो बीड असा नारा लावत आता मराठा बांधव सगळे बीडकडे रवाना होत आहे आणि पाटलाचा आदेश म्हणजे शांतता. या रॅलीमध्ये उद्देशच शांतता रॅली, जनजागृती, मराठा आरक्षण, एकच मिशन, फक्त मराठा आरक्षण.
चालू झालं.
आणि मित्रांनो, बीडची ही सभा सर्वात मोठी ठरू शकते आणि कारण बीड शहर हे पाटलांचं जुनं नातं आणि पाटलांचं नातं, कारण पाटील या बीड शहरातील मातोरी गावचे
हो दाजी, येईल. नाही नाही, दाबा दाबा. इंडिकेटर चालून द्या इंडिकेटर. बस बस बस, ऐका ना, ऐका ना, अरे ऐका ना दाजी, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
असल्या कारणानं आणि मराठा बांधव या ठिकाणी प्रचंड मोठ्या ताकदीने आता त्या ठिकाणी चालत आहे. आता आपण या मराठा आरक्षण रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये आपण सहभागी होणार आहोत. आता आपण सध्या नॅशनल हायवेवरती आहोत आणि नॅशनल हायवेवरती आपण या ठिकाणी आपण रॅली बघत आहोत. तर मित्रांनो, ही शांतता रॅली मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे की आजपर्यंत जवळपास 7 ते 8 महिने होऊन गेले, तरीही सरकार काही
जेवण करायचं ना आम्हाला आता.
सगळ्या सोयऱ्याचा कायदा मंजूर म्हणजे अध्यादेश काढत नाही, यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आपल्या समाजाप्रती न्याय मिळावा म्हणून जो हट्ट आणि समाजाला मान्य आहे तोच त्यांनी पकडलेला आहे.
सोडून द्या आता. दादा, आजचा बाय बाबा.
त्यामुळे या ठिकाणी आता सरकार 13 जुलैपर्यंत काय निर्णय घेता आपण बघूया. आणि जर मराठा समाजाला आरक्षण नाही भेटलं तर मनोज दादा जरांगे पाटील हे सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करणार आहे, जे की 288 उमेदवार पाडायचे की आणायचे हा सर्वात मोठा निर्णय असणार आहे आणि त्या निर्णयाला सर्व मराठा समाजाचा पाठिंबा असणार आहे.
बिसलरी भरून टाकलं प्यायला. जेवण होऊन लागणार आपले.
कारण आपण बघितलं की या ठिकाणी
तीच नाही जास्त आपण प्यायला पाणी वाटू राहिलं. मग मी ते म्हणून राहिलो ना.
लोकसभेवर जो परिणाम झाला तो विधानसभेवर 100% होणार, कारण विरोधातले असो की सत्ताधारी असो या दोन्ही पक्षातील उमेदवारांना कळून चुकेल आणि आमदार खासदारांना याची भरपाई म्हणजे पोचपावती 100% भेटणार.
ते बिचारे वाटू राहिले, मी तिथं म्हणून राहिलो, काय म्हणून राहिलो, काय म्हणून राहिलो.
कारण मराठवाडा हा संपूर्ण मराठवाडा असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, या ठिकाणी महाराष्ट्रातील जवळपास बहुमताच्या जागा मराठा समाज घेऊ शकतो असंही चित्र या ठिकाणी झालेलं आहे.
दोनला गेलो.
आणि आता कोणताही राजकीय
एक मराठा.